लक्ष द्या इकडे बघा. तुम्हाला काय करायचं आहे, तर या कटमधून हा जो सर्कल कापलाय की नाही, तो असा काढून दाखवायचा आहे, पण हा कागद न फाडता. कळलं? कळलं? कर हार्दिक. मधून काढायचे, बाहेरून नाही. कर वैष्णवी. फाडायचं नाही, फाडायचं नाही, कागद फाटायला नाही पाहिजे फक्त. अरे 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 अरे. बरं, चल मग.
वाकून टाकून मग टाकू का वर?
वाकून नाही, तो वाकवायचं नाही. हे हा फाडायचा नाही, हे तोडायचं नाही, वाकवायचं नाही. कर प्रयत्न तसंच. ओके, कर रुद्र. चांगला प्रयत्न आहे हा पण रुद्र.
थोडंसं कमी.
फाटायला नको, फाटायला नाही, कागद फाटायला नाही पाहिजे. बरं, कर पूजा.
सर, असं करून काढलं.
कसं?
असं.
असं काढलं तर नाही, आपल्याला त्याच्यातून नाही काढायचं, या चौकोनमधून इथून निघायला पाहिजे. तसं काढून काय फायदा? बरं केशव, कर. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा केशवसाठी.